का एक एक देखने। देखने का ना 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 काल एक दुःखद घटना घडलेली आहे एका लागून काल आपण काय अतिशय घटना जालना शहरामध्ये मामा चौक आणि भागात त्या ठिकाणी घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध पण करतो आणि जे तरुण मला पावलेले आहेत त्या त्यांच्या त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करतो शहर बाबासाहेब आंबेडकरच्या वतीने सुद्धा त्याला भावपूर्ण श्रद्धांच्या अर्पित करतो आणि ज्या अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे कारण की त्याला बे परमिशन त्याला अजिब सुद्धा कोणातरी त्यांच्यावर दबाव आणून अधिकाऱ्याने पैशाची लालूच घेऊन हे ऐकताना आणि त्यांनी शिंदे बाजारात आणि मामा चौकात परत बजाव घडला आणि ह्या असा प्रकार त्या ठिकाणी घडला त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो अयोध्ये प्रकरणा पदा त्या ठिकाणी घडला आहे त्याला कुठलं परमिशन नाही जेवढ्या जेवढ्या अधिकाऱ्याला नोटीस काढा त्याला तात्काळ कर निलंबित करा अशी आमची मागणी आहे आणि ज्या अधिकाऱ्यामुळे हे प्रकार घडला म्हणजे इथले आयुक्त त्या आयुक्तावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावा कारण त्यांना ज्याने ज्याने कॉल केला असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी त्यांना सुद्धा सहभागी करावं अशी आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे कारण की खूप मोठी घटना आहे नऊ ते दहा लोकांना त्याच्यावर करण लागलेलं आहे त्याच्यापैकी ती एक मरण पावलेला आहे दोन विषय लहान बाळ सुद्धा आहे ते गंभीर स्वरूपाचा जखमी आहे मला वाटतं संभाजीनगर औरंगाबादला त्या ठिकाणी आलेला आहे खूप मोठी सरासवतीच्या कारवाई घटना घडलेली आहे आणि आम्ही आयुक्ताला वारंवार निवेदन दिलेले आहे की बाबा तुम्ही या जालन्यामध्ये थोडस नीट लक्ष घाला तुम्ही फक्त पैसे खाण्याचं काम या ठिकाणी करत आहे या आयुक्ताचा आम्ही निषेध करतो या आयुक्ताला एक त्याच्यावर कारवाई व्हावा आयुक्ताला आरोपी करावा आम्ही सध्या पोलिटिशनला आयुक्तावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आता उद्या जिल्हाधिकारी मॅडमला भेटून आणि आम्ही पोलीस विषयक महासंचालकाला सुद्धा तक्रार देणार आहे बाळासाहेब आंबेडकरला उद्या कॉल करून आम्ही या घटनेची सगळी माहिती देणार आहे आणि कुटुंबाला भेटणार बाळासाहेब आंबेडकर किंवा सुजाद आंबेडकर देतील विजय आणि वंचित बहुजन आघाडी विभाग जिल्हाध्यक्ष जाणला